होय रे शिरपा,
हो.
आज जरा उकाडतच आहे ना जास्त.
अरे एवढ्या पावसाळ्याचं तुला उकडायला लागले का?
हाय.
आयला का?
म्हणजे ते असं असं कस तरी आतून वाटतंय रे, हातापायाला मुंग्या आल्या तिथं, जड जड झालंय सगळं बघ, म्हणजे अंगात जीवच नाही राहिला असं वाटतंय मला.
म्हणजे तुला तलब झाली म्हण की.
हा तर झाली म्हणा, पण काय.
मग बसायचं का?
हे नको नको, फिरती बिघडती माझ्यावर. अरे रानात बी जायचंय मला, उसाला खत आणलीत आणि दुसऱ्या तालीत मला ऊस बी लावायचा, बेन आणले त्याचं बी. नको नको, आज नाही बसायला जमायचं.
अरे कायला का नावाचा साहेबराव, अरे साहेबासारखा साहेब आहेस तू, असली हलकी काम करणार का? शेतात वाकायची काम करणार? कायला का?
हायला ती बी खरं बरं का तुझं शिरपा. हे पोरगी ना माझी काहीच ऐकत नाही, बापाला शेतात गाडल्याशिवाय राहायचीच नाही बघ. आणि तसं बी सगळं पैसे काढून घेतलेत माझं तिने. रानात आला तुम्ही तर तुम्हाला पैसे दिला अशी म्हणली. कशाच काय?
साहेबराव, अरे राजासारखा माणूस तू राजा. हा, अरे जिथं लाट मारशील तिथं पाणी काढशील. हा, अरे चल गुत्याव, तुझे थरथर घालव तू.
पैसा नाही काय जातो गुत्त्यावर.
साहेबराव, साहेबराव, साहेबराव. अहो साहेबराव नाव आहे तुमचं, साहेबासारखं वागा की. हे घ्या, हे घ्या पैसे.
ए, कोण आहे तू? हा? आणि मला पैसे का देतोय? मी मागितलं तुला? नाही सांग ना, मागितलं का?
अरे देत तर ना, तेवढीच ताण बागल आपली.
ए हॅट, अरे नावातच साहेब आहे माझ्या, मी अशी कोणाची बी भीक नसतो घेत. हे धर.
ओ चला, मी काय फिरून फिरून येड्या वेड घेत नाही, मी डायरेक्ट बोलतो. सूरज किसनराव पाटील नाव आपलं, बँक आहे आपल्या बापाची. तुमची पोरगी आपल्या मनात भरली, तिचा हात मागाय आलोय. आणि जर तुम्ही पोरीचा हात दिला ना तर तुमच्या सकाट तुमच्या पोराला सुद्धा सांभाळेल. हे घ्या पैसे.
भाऊ भाऊ, पाटण तर चांगलं आहे तुझं. शाळेत अभ्यास केला असता तर बरं झालं असतं.
नाही पोरगी दिली तर?
तर तर
नाही दिली तर?
सूर्यासारखी आग फक्त नावातच नाही तर अंगात सुद्धा आहे. आयुष्यभर बिन लग्नाचा राहील, पण लग्न तुमच्या पोरीबरच करेल.
हा, ह्याला म्हणत्यात संस्कार. ती मन आहे ना, अल्ला हरी साहेबाचं कान धरी. हा?
अरे
म्हणजे आपला प्रश्न सुटेल ना.
अरे, आडला हरी गाढवाचे पायदरी असं असतं.
अरे तेच ते. अरे मुद्दा म्हणजे ह्याच्यासारखा पोरगा कधी सापडायचा नाही तुला.
हा, हे बरोबर आहे बघ. आई बापानी असं मॉडेल एकच काढले, दुसरं नाहीच.
ठीक आहे हे सगळं, पण मी माझी पोरगी तुला लगेच कशी देणार? आधी मला तुला जवळून बघावं लागेल, विचार करावा लागेल, मग मी काय ती सांगेल.
हा? जवळून जवळून आता काय भाऊची चड्डी काढून बघतात काय?
ए उबलक,
ते दवाखान्यात जायचंय मला, जरा थोडासा घसा खवखवतोय.
हे घ्या, आणि तुमचं डॉक्टर पण बरोबर आणलंय. बघू रे. हम्म? घ्या, चला आम्ही येतो. हे घ्या पैसे, हे घे तुला मी.
बस बस जा बाई.
हा,
वा वा.
अरे ह्याला
भाऊ भाऊ मला भाऊ.
चला तुझ्या आईला इकडे ये.
बघ, मी म्हणलं होतं का नाही पोरग लय हुशार आहे. मीच जरा घाई केली लवकर लग्न करायची, नाही तर ह्याच्या जोडीला माझी पोरगी असती. असू दे, त्याचा चुलत मावस भाऊ असं नाहीच की. हा, त्याच्या जोडीला माझी पोरगी उभा करेन.
ए शिरप्या लाळ घोट्या, अरे माझ्याकडे पाहून आले की लगेच आला का तू मोहर तुझं मुंडका हलवी का?
अरे जाऊ दे, घासा शकतोय ना.
ए पण पोरगा आवडलं बरं का, असाच जावा होईल माझा.
हा मग होय.
काय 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 बोल.
तिच्या आईला ही कदम ताल डायरेक्ट आज ह्या हॅकण्याच्या गाडीवर.
आईला हे इकडं कसं काय? आणि मामा ह्याच्या संग?
जावई जावई एक नंबर माझा जावई, माझा जावई जोमात, बाकीची कुत्री सारी कोमात.
ओ मामा, अहो शोभतंय का तुम्हाला हे? हा, दररोज दररोज पिऊन येता. अहो चांगले का हे?
ऐ कुत्रिया, तू कोण मला बोलणार? दररोज दररोज पिऊन येतो. अरे माझ्या पट्ट्या पैशाने पिऊन येतो, तुझ्या पैशाने पिऊन येतो काय? Get out!
तिच्या आईला आज म्हातारा इंग्लिश पेलय काय, लईच इंग्लिश मारतय.
ए ए बाजूला इथं सांभाळा आहे ना मी, कशाला मध्ये येतो रे?
ए मामा माझा आहे, तुझं काय संबंध रे? चल घरी निघ.
माझ्या जावाला काय बोलायचं नाही, सांगतोय तुला. हाच माझा जावाय होणार. अरे माझी पोरगी तुला देण्यापेक्षा ना हिरीत ढकलून देईन.
अरे ठीक आहे मग, द्या ढकलून विहिरीत. तशी पण आम्हाला धुतलेली नवरी चालती हाय का नाही राया?
शब्या.
मामा, अहो, कशाला कालवा करताय? चला करा गपचूप.
जावय माझ्या बरोबर राहणार ना सारखं?
100% तुम्ही जिथं जाल तिथं राहणार, मी तुमच्या मागच राहणार.
हा.
मग हागायला पण त्यांना संगच घेऊन जावा मामाला.
ए ढसपाळे.
मामा,
ए गप, कशाला टाव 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 करतो रे? तुला काय समज?
माझा काय संबंध म्हणजे? माझा मामा आहे, तू घरी निघायचं. हा,
ऐ, तुझी काय लायकी रे?
माझी लाईक काढतो आणि तुझी काय इज्जत आहे गावात ती मला माहिती. तू गाव गुंड आहे, गाव गुंड. चल घरगाट.
अय, काय कालवा लावलाय बाबा? काय चाललंय सगळं? तुम्हाला खरंच काय वाटत नाही का हो? चला आत घरात.
हे अगं मग जावई, ही जावाय जावाय माझा एक नंबर.
आता रस्त्यावर पडलेल्या कुणाला बी जावाय बनवता का? जावाय म्हण गायबानं कुठलं. चला आत.
जावई good night, bye bye, tata,
Bye bye.
चला म्हटलं ना वा.
see you. लो भाषा.
ए
ए चला घरात.
कोण आहे तू?
मी तुझ्या मानलेल्या सासऱ्याच्या पोरीचा होणारा नवरा आहे.
मग मी कोण आहे?
तू तू आहे ना, तू भाऊ आहे. उद्या काय करायचं? मला दाजी म्हणायचं उद्यापासून. हा, जा आता घरी जा.
ऐ, ती माझी आहे आणि माझीच राहणार. लय शानपण नाही करायचं काय?
तुला ना एकाच भाषेत सांगतोय, तिच्याकडे जर वाकड्या नजरेनं बघितलं ना तर रायात का वाईट कोण नाही. एक काम कर, आता सरळ घरी जा. तर घरी जायच्या लायकीचा ठेवायचं नाही.
कर काय करायचं ते. बघितलं पप्पी बघितली.
चल.
अहो, असं दारात एरझाऱ्या मारून तो येणार आहे का लवकर, मला सांगा बरं. जाऊन झोपा ना घरात.
हेच हेच चुकतं बघ तुझं. अगं तो कुठं जातो, काय करतो, काही माहीत नसतं तुला. नेहमी त्याच्या चुकावर ना तू पांघरून घालत आलीस.
हां बोला तुम्ही, मलाच बोला, माझीच काय ती सगळी चूक आहे ना? अहो मला त्याची काळजी नाही का हो? मी आई आहे ना त्याची. हां, मला बोललाय तो 10 मिनिटात येईल म्हणून. उगाच काहीतरी करत बसायचं. बघा आला तो.
दो दिल मिल रहे हैं मगर चुपके चुपके. <laughs> काय रातपाळी वाटत, चालणं मस्त काय?
10,000 10,000 रुपये कुठं खरचलेस? अरे एक रुपया कमवायची अक्कल नाही, 10,000 रुपये उडवलेस. काय केले पैसे, काय केले पैसे?
ओ पप्पा, 10,000 रुपये होते ते, 10 लाख नाही. काय हो पैसा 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 सारखा. बँक आहे ना आपली.
अरे नालायका, ती बँक आपली नाहीये, तुझ्या बापाची नाहीये. त्या बँकेत तुझा बाप मॅनेजर आहे, मॅनेजर. अरे एकुलता एक पोरगा म्हणून डोक्यावर बसलास. सुधर रे सुधर, तू आता तरी सुधर.
हेच हेच ऐकायचं होतं मला. बघ की काय हो पैसा पैसा पैसा, कुणाचा आहे पैसा? हा? तुम्ही मेल्यानंतर मलाच मिळणार आहे ना, त्यातले थोडे खराचले असं समजा.
अरे सूरज, कुणाला बोलतोस तू? कळतंय का तुला? तुझे वडील आहेत ना ते, वडिलांना असं बोलतात का? त्यांच्या मरणाच्या गोष्टी त्यांच्या तोंडावर बोलतोयस तू?
नाही नाही नाही, चुकलं माझं, चुकलं. अरे बाप, आता तोंडावर नाही, आता तोंडा मागून बोलणार. घे पैसा, मारून टाका मला. चल मला जेवाय वाढ.
बघितलं काय काय ऐकायला मिळणार आहे देव जाणे.
अहो तुम्ही शांत व्हाल का जरा? बसा बरं तिथं. अहो रागाच्या भरात तो बोलून गेला असेल, नका एवढं मनाला लावून घेऊ तुम्ही. तुम्ही त्याच्यावरती हात उघरायला नको होता ना.
चल चल, अगं चल जेवाय वाढ मला.
लहानच आहे तो अजून. आले बाबा.
वाढ वाढ त्याला जेवायला, आधी जीव खाल्लाय. कसं होणार या पोराचं काहीच कळत नाही.
घुंगराच्या तालामध्ये पैंजण छन छन वाजत, राया माझं बाळ राया
ठंडे ठंडे पाणी से.
<laughs> गेला. अरे बाहेर.
ए प्रीती, इथे कशाला आली तू? घरी जाय पण.
त्यात काय लाजायचंय, मी तर आहे की. ये बाहेर, नाहीतर मीच येते बघ आंघोळ घालायला.
मी नसतो बाहेर येत.
अरे ये की, येणार आहेस का नाही? सांग नाही, इथंच बसून राहते बघ. ये बाहेर चल. आ काय माझं बाळ हिरो.
ए
ये मग.
तुला काय वाटतं बिटतं का नाही ग? हा, सरळ कुणाच्या बिन घरात घुसतात का?
का?
घरी जा पळ.
ए मग काय वाकडं आली होय मी? माझ्या हक्काचं घर आहे म्हटलं येणार की मी. तू बी माझं आहे, घर बी माझं आहे.
हा, अगं ही घर माझं आहे. आणि तसं बी तुला मामा नवीन घर बघितलंय की, आणि काल आला होता की नवीन जावाय.
होय मग येऊ दे की मग. तुला काय एवढा राग येतोय? राग येतोय, राग येतोय, राग येतोय, राग येतोय, राग येतोय का माझ्या बाळा?
ए नाही नाही नाही, ए प्रीती, लांब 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 लांब, नाही नाही.
राग येतोय, राग येतोय. <laughs> गेला पळून. शाणा माझं बाळ.
ए ते राहू दे, मी करेल ती, मला सवय आहे.
असं किती वेळ रुसणार आहे? तुला सांगितलंय ना मी बाबांना सगळं सांगते म्हणून. असं का? का प्रत्येक वेळेस रुसणं गरजेचंच असतं?
मामांना ऐकलं तर?
पळून येईन पण लग्न तुझ्याशीच करेन, कळलं का? पिलं माझं.
नाही कळलं. जरा अजून जवळ येऊन सांग की.
तुला वाटत नाही जरा जास्त आगाव झालायस? जास्त म्हणजे लय आगाव झालायस.
अजून तू माझा आगाऊपणा कुठं बघितलाय?
मला बघायचं बी नाही आगावपणा तुझा. चल खाऊन घे काहीतरी.
तू भरवत असशील तर ठीक आहे, नाही तर मग राहू दे.
हट्टीपणा काही तर तू सोडणारच नाहीस ते माहिती आहे मला. चल.
नाही, आधी तू.
तू खा म्हटलंय ना मी.
नाही,
धर ना पिला.
आधी तू.
मला नाही खायचं, तू खा. तू धर.
नाही नाही
मी नंतर खाते की तू खा.
नाही.
तुला एकदा सांगितलं कळतं का नाही? शान माझं बाळा, शान बाळ कुठलं माझं. हट्टीपणा करायचं नाही.
इथं लागले.
इथं
इथं.
इथं कुठं?
इथं. इथं. भरलं पोट? बरं. जाते मी बाळा, लय वेळ झालाय मला.
मी तुझी वाट बघ ना.
येईन भेटायला, पण रानातलं काम आहेत बाळा. ती झाली की येते की मी भेटायला तुला. जाते मी.
काळजी घे.
तू बी घे.
ऐक ना, जाऊ नको ना तू.
जाते गो माझ्या बाळा, काम लय आहे बाबा मला.
ऐक ना, कशाला जाते तू? थांब ना इथं.
मला नाही थांबायचं, जाते मी.
प्रीती ऐक ना.
जाते रे बाळा. नको आता जाते, वेळ झाला.
अय साहेबराव, उधारी द्या आधीची उधारी.
हा?
नाव मोठं लक्षण खोटं, आणि चालले बोंबलत सामान उधार मागायला.
ए हर्या कुत्र्या, देतो म्हणलं की उधारी तुला, नाही म्हणलो का तवा? कुत्र्या माझ्या नीट बोलायचं सांगतोय तुला.
नाही बोलत नीट.
अरे ही अख्खं दुकान टाकायला कोणी तुला पैसे दिलं? याच दिलं ना. हा,
अरे नाही बोलत नीट, काय करशील? आधी माझे पैसे टाक, पैसे घेऊन यायचे आणि नंतरच वर तोंड करून आपल्या दुकानात यायचं. चल निघ आता.
ने कोणाला म्हणतो रे?
ए,
ने कोणाला म्हणतो? हा,
चल निघ.
काय रे माझा आला का तुला?
ने कोणाला म्हणतो कुत्र्या?
माझा आला का लय तुला? होय हा, नीट शिस्ती.
अहो भाऊ, हे काय उधार सामान घेतात ते आमचा विषय, तुम्ही नका ना मध्ये पुढे भाऊ.
अय अरे भाऊ मधीच काय, अलीकड पलीकड वर खाली सगळीकडे पडणार, कारण भाऊ अगोदरच पडलेले. काय भाऊ? अरे म्हणजे भाऊचे सासरेच नाही, भाऊला यांची मुलगी आवडली, भाऊ नाही मध्ये पडणार तर कोण पडणार? हा.
सासरा आणि हा
मग हाय तर प्रॉब्लेम काय तुला? काय प्रॉब्लेम?
तू पैसे किती झाले बोल बोल.
कुत्री आता बोल, माझा जावाय आलाय जावाय. ते सगळे उधारी असे तोंडावर फेकून आणतो हर्या कुत्रिया.
चल, 4000.
या काय पैसे दे.
अहो भाऊ, माझ्याकडे कुठून आले पैसे? भाऊ ते
दे
भाऊ पैसे पडले वाटत. नाही नाही, आहेत आहेत, काही सापडले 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 ना.
पैसे दे.
1 2 3 4 5 6 7 8.
हे हर्या वासाळ्या, हे घे पैसे तुझं 4000 रुपये.
हा घे. आणि याच्या पुढं यांच्यासोबत नीट वागायचं, कळलं का?
हा
नाही तर चड्डी काढूनच हाणेल. चड्डी काढायला अगोदर घालतो ना.
मी काय म्हणतोय, ह्या गावातल्या नासक्या माणसांना ना लय माज आलाय. त्यापेक्षा आपण काय करू जाऊ, एक गाव सोडून शहरात जाऊन राहू, असा फिलॅट मध्ये ऐश केसा ना.
माझ्या लग्नाचं बघायला राव, त्याच बोलायला राव, लग्न करायला माझं राव.
लग्न? अहो जावं असं रडताय कशाला, लग्न करून देऊ ना. हे बघा, माझी पोरगी माझ्या शब्दाबाहेर नाही, मी म्हणीन तेव्हा लग्न लावून देऊ शकतो. पण आता लग्नाचा विचार करायचा आहे म्हणजे जरा थोडासा माझा घासा सुकलाय. विचार करायचं टेन्शन म्हणजे साधं आहे काय तेव्हा. माझा तळ हात बी खासावतो या.
हो आईला हे घ्या, पण विचार आजच्या आज झाला पाहिजे ना.
<laughs> आता लगेच विचार करायला बसतो जावाय बापू. ते कसं आहे, आता तुम्ही जावाय माझं होणार, एवढा पैसा दिलाय म्हणल्यावर जरा घरात किराणा सामान आणतो, घर सजीवतो बिजीवतो, आहे का नाही? बसतो.
भाऊ माझं पण रिचार्ज संपलंय, तेवढं रिचार्ज करता का बाई? ते कसं आहे ना, जिओचे जरा प्लॅन जास्तच महाग झालेत ना. वाटलंच तुम्ही तुमच्या लग्नात नागिन डान्स करतो, हे आणि मी करतो जोडी जोडी ना.
तुला लावतो की चार्जिंगला भाड्या. एक तर आईला चल, एक तर पैसे संपले त्यांच्या पोरीच्या नादात लागून यायचे.
चला भाऊ चला.
एकदा लग्न होते असं कागदाचं चुरगळून टाकतो ना. चल लग्न.
अरे हर्या कुत्र्या नासक्या, लय पैसे मिळाला की लगेच पैशावाल्यांच्या माग गेला वय र. अरे ही एवढं सगळं उभा करायला मॅच तुला पैसे दिल तर सरला काय तू? हा किती पैसे पाहिजेत हे धर तुला बेकार धर.
साहेबराव साहेबराव थांबा तुम्ही, चुकी झाली राव, मला नव्हतं माहिती तुमचं एवढं मोठं होत आहे.
हा मग
आता झाला विषय, मला माझे पैसे भेटले.
साहेबराव म्हणतात पट्याला, जा कुत्रिया, तुझ्यासारख्या बरोबर बोलत नसतो मी, जाऊ का?
अरे साहेबराव भरणे भरणे.
हो माझ्या नावावर उधार लिहून. हा फागाडे सगळा.